गेल्या तासा तीन तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पाहू शकतो आम्ही मुख्यमंत्र्यांनी तीन तीनशे चार डाव घेतल्या निर्देश दिले पण त्या निर्देशाचं पालन होत नाही दोनशे तीनशे दिव्यांग खंडानेच्या वरते पण आहे आणि सारखा धो धो पाऊस चालला आहे आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा जेव्हा पाय नाही हात नाही त्यांना पंधराशे रुपये महिना कधी ना परवडणारा नाही परवडत पण नाही तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देत आहे त्याचं स्वागतच आहे परंतु जे अडचणीतले लोक आहेत ज्यांना रोज जगणं कठीण जातं अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे आणि उद्या पूर्ण महा